मागणी म्हणजे आता मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की 24 तारखेला 24 मार्चला मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे इशारा म्हणजे आता प्रत्येक व्यक्तीला संभ्रम होता की आता आपल्याला गावागावातून 5 फॉर्म भरायचे, 10 फॉर्म भरायचे, पण आता हे 5 फॉर्म भरून 10 फॉर्म भरून काही उपयोग आहे का? मग एक सिंगल व्यक्तीला उभं करा, त्याला निवडून आणा किंवा या कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा न देता तिसरी चौथी आघाडी आपली म्हणजे दलित समाज आपल्यासोबत घ्या, मुस्लिम समाज घ्या, धनगर समाज घ्या, 18 पगड जातीचे सोबत घ्या, कारण सर्व जाती धर्माचा आपल्याला पाठिंबा आहे. तर सर्व लोकांची जी भावना होती आणि लाखो फोन हे आंतरवालीला येत होते, आम्हाला सर्वांना येत होते आणि प्रत्येकाचा हाच प्रश्न आहे. आता मनोज जरांगे पाटील हे फोन वापरत नाही, त्यामुळे त्यांना कोणी डायरेक्ट बोलू शकत नाही, पण आमच्यापर्यंत इतक्या भावना पोहोचल्या म्हणून आम्ही जरांगे पाटलांनाही विनंती केली की दादा आपण काहीतरी भूमिका घ्या, एकतर तो संभ्रम दूर करा, एक तर तटस्थ राहायचं असेल तर तटस्थ राहायची भूमिका तुम्ही सांगा, किंवा हे 5-5 10-10 फॉर्म भरायचे का एक सिंगल द्यायचा. तर हे मनोज जरांगे पाटील आता 24 तारखेला सर्व समाज बांधवांना बोलवलेलं आहे आणि प्रत्येक समाज बांधवाला मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो. आता तुम्ही लाखोंच्या संख्येने तिथे येणार, आम्हाला तर वाटतंय की 14 ऑक्टोबरला जी आंतरवालीला सभा झाली तर त्या पद्धतीची ही जगाच्या इतिहासातली मोठी मीटिंग राहील. आणि मग आता एवढा समाज बांधव जर आले, मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं आहे की हे जे आपल्याला ट्रोल करतात ना की बंद दाराआड चर्चा केली, बंद दाराआड चर्चा केली, आता ओपन म्हणजे ज्या 175 एकरमध्ये जी जाहीर सभा झाली आज तिथं मीटिंग होणार आहे आणि प्रत्येक समाज बांधवाचं ऐकून घेतलं जाणार आहे. पण मग आता एवढा समाज बांधव येणार तर ते शक्य नाही प्रत्येक व्यक्तीला बोलणं, म्हणून आम्ही तुम्हाला ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या सर्व समाज बांधवांना आवाहन करतो, येताना आपण एक छोटंसं बॅनर तुम्हाला जे वाटतं ते त्याच्यावर मस्त चांगल्या अक्षरात शॉर्टकटमध्ये लिहून आणा, जेणेकरून ते मनोज जरांगे पाटलाला दिसेल. म्हणजे पब्लिकचं म्हणणं काय आणि हे मीडियाला दिसेल, हे सरकारला दिसेल, आम्ही प्रिंट करून नाही देणार आहे लोकांच्या हातामध्ये. येणारा प्रत्येक व्यक्ती आम्ही त्यांना आवाहन करतो की तुम्ही तुमचं म्हणणं घेऊन या, म्हणजे ते आपल्याला त्या पद्धतीचा त्या दिवशी ठराव करता येईल. एक तर इलेक्शनला बहिष्कार टाकायचा तर तसं असेल किंवा पब्लिक. सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सध्या सर्व दौरे कव्हर करीत आहे, सर्व दौऱ्यांमध्ये जात आहे. आणि लोकांचा जो गैरसमज झाला होता की हे मुंबईहून वापस आलो, हे आंदोलन मोडीत निघालं, आता काही खरं नाही, म्हणजे हे आंदोलन मोडीत निघाल असं सर्वांची भावना झाली होती. पण मी बघतोय की पहिले ज्या पद्धतीनं आंदोलन होतं त्यापेक्षा जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद हा समाज बांधवांचा आलेला आहे. म्हणजे सर्वांची भावना अशी झालेली आहे की ह्या सरकारने आपल्याला फसवलेलं आहे. म्हणजे मुंबईहून आपण आपल्याला जे पाठवलं तर आता आपण गनिमी काव्याच्या माध्यमातून म्हणजे, आणि काय झालेलं आहे की मीडिया आज मी तुमचे आभार मानतो, तुमचे जे लोकप्रिय चॅनल आहे की त्या तुम्ही आम्हाला तुमच्या इथे बोलवलं मला स्टुडिओला आणि तुम्ही आमचं कौतुक करताय किंवा आम्हाला प्रश्न विचारताय. पण सर तुम्हाला सांगतो की मीडियाने अक्षरशः सर्व बातम्या दाबलेल्या आहे, पण आमच्यासाठी ते फायदेशीर झालं सर. म्हणजे त्या बातम्या दाबल्यामुळं आम्ही विचार करू शकतोय. अगोदर काय व्हायचं, आम्ही विचार केला, थोडंसं बोलण्याचा प्रयत्न केला की ते व्हायरल व्हायचं. तर आम्ही आता हे इतकं गनिमी काव्याच्या माध्यमातून आमच्या शांततेने सर्व प्लॅनिंग केलेलं आहे. आणि 24 तारखेला म्हणजे आता मराठ्यांचा आगेमोहोळ आणि मराठे काय भूमिका घेणार आणि जो लोकांमध्ये संभ्रम होता, आता तो 24 तारखेला मनोज जरांगे पाटील जाहीर करणार आहे.